अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी सेवा बघणार आहोत, जी आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये करायची आहे. बघा, तुम्हाला जेव्हा जमेल या नवरात्रीमध्ये ही सेवा करण्यासाठी तेव्हा करण्याचा प्रयत्न करा. किंबहुना जर तुम्ही रोज केली ही सेवा तरी सुद्धा चालणार आहे. म्हणजे बघा, मी आज तुमच्यासोबत जी सेवा शेअर करणार आहे सात कवड्यांची, ती सेवाच तुम्ही ज्या दिवशी करणार त्या दिवसापासून तुम्ही रोज नवरात्र पूर्ण होईपर्यंत जरी केली तरी सुद्धा अत्यंत उत्तम ही सेवा आहे आणि खूप प्रभावी ही सेवा आहे. ही सेवा सात कवड्यांची आहे. सात कवड्या आपल्याला लागणार आहेत या सेवेसाठी. लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी आणि तितकीच फलदायी ही सेवा आहे. बघा, कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आणि बघा, जेव्हाही आपण देवीच्या मंदिरामध्ये जातो किंवा आता तुळजापूरचंच घ्या, तिथे सुद्धा आपल्याला बघा कवड्यांच्या माळा घातलेल्या अनेक स्त्रिया आपण बघत असतो. म्हणजे कवडी ही देवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या कवड्यांवर आपल्याला सेवा करायची आहे. आपल्याला सात कवड्या घ्यायच्या आहेत. आता कवड्या कोणत्या घ्यायच्या? आता बऱ्याच महिलांनी ही सेवा आधी केलेली असेल, ज्यांच्याकडे आधीपासूनच सात कवड्या आहेत देवघरामध्ये त्यांनी त्याच कवड्यांवर सेवा करायची आहे. ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी बाजारातून पांढऱ्या कवड्या विकत आणायच्या आहेत. लक्षात घ्या, पांढऱ्या कवड्या तुम्हाला विकत आणायच्या आहेत आणि पांढऱ्या कवड्याच आणायच्या आहेत, पिवळ्या कवड्या आणायच्या आहेत. पांढऱ्या कवड्या आपल्याला पिवळ्या करून घ्यायच्या असतात, लक्षात घ्या. तुम्हाला बाजारातून पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत आणि घरी आणल्यावर त्या तुम्हाला पिवळ्या करायच्या असतात. आता पिवळ्या कशा करायच्या बघा, जेव्हा आपण सेवा करायला बसणार त्याआधी तुम्हाला हळद घेऊन, हळदीचं पाणी करून तुम्हाला त्यामध्ये किंवा आपल्या आपल्या हातामध्ये हळद घेऊन त्याच्यामध्ये दोन चार थेंब पाणी टाकून आपल्या हातावर त्या कवड्या घेऊन तुम्हाला त्या चोळायच्या आहेत, जेणेकरून त्या पिवळ्या होतील. किंवा बघा, तुम्ही केशरचं पाणी करू शकता, त्यामुळे तुम्ही कवड्या टाकून ते तुम्ही पिवळ्या करू शकता. आपल्याला बघा, त्या पांढऱ्या कवड्या ज्या आहेत ते तुम्हाला घरी आणून तुम्हाला त्या पिवळ्या करायच्या आहेत. तुम्ही हळदीने करा किंवा केशरयुक्त पाणी करून तुम्ही त्याने त्या कवड्या पिवळ्या करा. आता बघा, या कवड्या पिवळ्या करून झाल्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची आहे ते बघा, तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये या सात कवड्या घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या, तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला सात कवड्या घ्यायच्या आहेत. आपल्या कुलदेवी समोर जिथे तुम्ही घटस्थापना केली असेल, अखंड दिवा लावलेला असेल, जिथे तुम्ही मंगल कलशची स्थापना केलेली असेल तिथे तुम्हाला बसायचं आहे. सात कवड्या आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या कवड्यांवर तुम्हाला सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची आहे, सगळ्यात प्रथम तुम्हाला एक वेळेस किंवा सोळा वेळेस तुम्हाला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल सोळा वेळेस श्रीसूक्त पठण करणं तर अवश्य करा, नाही शक्य तर किमान एकदा तरी तुम्हाला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसूक्ताच्या खाली जी फलश्रुती आहे ती पण तुम्हाला पठण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संस्कृतमध्ये पठण करू शकता किंवा प्राकृतमध्ये सुद्धा आहे, तुम्ही ते पण पठण करू शकता.
त्यानंतर बघा, तिसरी सेवा म्हणजे तुम्हाला सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात तुम्हाला सोळा वेळेस या मंत्रात जप करायचा आहे. त्यानंतर सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्यानंतर तुम्हाला सोळा वेळेस कुबेर मंत्र पठण करायचं आहे. कुबेर मंत्र कोणता? ओम वैष्णवाय स्वाहा ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचं पण तुम्हाला सोळा वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची घ्यायची आहे आणि एक माळ तुम्हाला नवाणव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे या नवाणव मंत्राचं तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. आता या सगळ्या सेवा तुम्हाला त्या कवड्या हातामध्ये घेऊन तुम्हाला करायच्या आहेत, लक्षात घ्या. आता आता बघा, या सगळ्या सेवा करून झाल्यावर तुम्हाला त्या कवड्या तुम्हाला एका डिशमध्ये ठेवायच्या आहेत. डिशमध्ये तुम्ही तांदूळ घेऊ शकता, त्या तांदळावर तुम्ही त्या कवड्या ठेवू शकता किंवा एक एखाद्या लाल कापडामध्ये बांधून तुम्ही त्या कवड्या ठेवू शकता. त्या कवड्यांना तुम्हाला धूपदीप ओवाळायचा आहे, पंचोपचार त्यांची पूजा करायची आहे, हळद कुंकू अक्षदा धूपदीप तुम्हाला ओवाळायचा आहे. अशी पूजा करून झाल्यावर तुम्हाला त्या कवड्या नवरात्रीमध्ये तुम्ही आपल्या कुलदेवीच्या घटासमोर तुम्ही ठेवू शकता. नंतर तुम्ही त्या नंतर नवरात्र झाल्यावर तुम्हाला त्या देवघरात ठेवायच्या आहे किंवा तुम्ही आत्ताही देवघरात ठेवल्या डायरेक्ट तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर अशी तुम्हाला सेवा करायची आहे. बघा, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल या नवरात्रीमध्ये तेव्हा ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. हे नवरात्रीचे जे काही नऊ दिवस आहेत ते अत्यंत शुभ दिवस आहेत आणि अतिशय उत्तम हे दिवस आहे. आपल्या आई भगवतीसाठी सेवा करण्यासाठी हा अतिशय उत्तम काळ आहे. जेवढी आपण सेवा करतो तेवढंच आपल्याला फळ मिळत असतं, तेवढ्याच पटीने आपल्याला जास्तीत जास्त फळ मिळत असतं. म्हणून आपल्याला जमेल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा, जी काही तुम्ही तोडकी मोडकी सेवा करता, जर तुमची ती सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने जर असेल तर अर्थात आपली आई भगवती ती सेवा आपली स्वीकार करतेच आणि त्याचं फळसुद्धा आपल्याला देत असते आणि तिचं कृपाछत्र आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावर सदैव टिकून राहत असतं. म्हणून लक्षात घ्या, ज्या ज्या सेवा तुमच्यासोबत मी शेअर करते, जे उपाय शेअर करते त्यापैकी तुम्हाला जेवढे जमतील, जेवढं जेवढे तुम्हाला करणं शक्य असतील तेवढे करण्याचा प्रयत्न करत राहा. कारण की या सगळ्या सेवा, सगळे उपाय तितकेच प्रभावी आहे. आपल्याला सगळ्यांना वाटतं की आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी, अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असावा, सगळ्यांना वाटतं, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. आणि म्हणून आपल्या संसारासाठी आपण आपल्यासाठी या सगळ्या सेवा आणि उपाय करत असतो. म्हणून लक्षात घ्या की कुठलीही सेवा आणि कुठलाही उपाय तेव्हाच फळ देतो जेव्हा आपण तो अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करत असतो. म्हणून तुम्हाला जमतील तेवढ्या सेवा उपाय करण्याचा प्रयत्न करा, पण त्यामध्ये तुमचा विश्वास असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता बघा, या सात कवड्यांवर सेवा करून झाल्या, तुम्ही त्या आपल्या कुलदेवीसमोर ठेवल्या. जर तुम्ही रोज ही सेवा केली ना नवरात्रीमध्ये तर अतिशय उत्तम आहे, तुम्हाला याचा अनुभवसुद्धा खूप जास्त मिळेल. त्याचबरोबर बघा, आता नवरात्रीमध्ये आपण ही सेवा केली आणि झालं असं होत नाही. नंतर वर्षभरानेच ही सेवा करायची का, तर असं नाही. त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा पौर्णिमा येते किंवा तुम्ही आठवड्यातून एक वार तुम्ही ठरवून घ्या, जसं की शुक्रवार किंवा मंगळवार, या दिवशी तुम्हाला ही सेवा सेम ही सेवा करायची आहे. त्या कवड्या तुम्हाला धुवून घ्यायच्या आहेत. धुतल्यानंतर त्या कवड्या पुन्हा पांढऱ्या होतात, पण पुन्हा तुम्हाला त्या पिवळ्या करून घ्यायच्या आहेत हळदीने. त्यानंतर तुम्हाला ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहेत, श्री सूक्ताचं पठण, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवाणव मंत्र, श्री स्वामी समर्थ जप, या सगळ्या सेवा तुम्हाला त्या कवड्यांवर करायच्या आहेत आणि पुन्हा त्या कवड्या तुम्हाला देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत. जेवढी तुमच्याकडनं या कवड्यांवर सेवा घडेल तेवढं जास्तीत जास्त फळ तुम्हाला मिळणार आहे, तेवढाच तुम्हाला अनुभव येणार आहे. म्हणून लक्षात घ्या की कवड्यांवर सेवा केली आणि ठेवल्या असं होत नाही. आपल्या आपल्याला त्या कवड्यांवर वारंवार सेवा करायची आहे. जेवढी तुमच्याकडनं जास्तीत जास्त सेवा त्या कवड्यांवर घडेल तेवढा तुम्हाला जास्तीत जास्त अनुभव येईल. तुमच्या डोक्यावरचं जे काही कर्ज आहे ते हळूहळू कमी होईल, अर्थातच लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग तुमचे मोकळे होतील आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील. त्याचबरोबर सुख शांती आपल्या घरामध्ये नांदेल. नक्की अनुभव घेऊन बघा. तर बघा, ही सुद्धा एक सेवा अत्यंत प्रभावी आहे, नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर चला, तुम्हाला यामध्ये काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर झालेली सेवा मी स्वयंवाचनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.